आणि यानंतरची बातमी तुमच्या आमच्यासाठी सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाची. मोबाईल आपल्या जीवनाचा अगदी अविभाज्य अंग बनलेला. तुमच्या आमच्या हातामध्ये सातत्यानं मोबाईल असतो, परंतु पुण्याच्या राष्ट्रीय पेशी विज्ञान संस्थेच्या संशोधकांनी मोबाईलच्या स्क्रीनवरती नेमके किती जीवाणू विषाणू असतात आणि त्यामुळे आपल्याला काय फरक पडू शकतो याचा शोध लावला आणि तो शोध धक्कादायक आहे.
तुमच्या हातात असणाऱ्या मोबाईलवर एक दोन नाही तर तब्बल 515 प्रकारचे जीवाणू आणि 28 प्रकारच्या वेगवेगळ्या बुरशींचं घर आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण हे वास्तव आहे. गेल्या 3 वर्षांपासून पुण्यातल्या राष्ट्रीय पेशी विज्ञान संस्था अर्थात NCCSनं केलेल्या संशोधनात ही बाब समोर आली आहे. या 2 जीवाणू आणि 1 बुरशी नव्यानं आढळल्यात, त्यांचं संशोधन सुरू आहे. मात्र तुम्हाला घाबरण्याची काही गरज नाही, कारण या जीवाणू किंवा बुरशींपासून तुम्हाला कोणताही धोका संभवत नाही.
फक्त त्यामुळे आपण काळजी अशी घ्यायची की काही काही लोकांना सवय असते की मोबाईल तोंडात धरायचा, चावायचा, तर असं करू नये. लहान मुलांना मोबाईल खेळायला देऊन तो त्यांनी तोंडात वगैरे घालतील असं त्यांना तोंडात घालून देऊ नये. आणि जर मोबाईल कुठे खाली जमिनीवर पडला, मातीत पडला तर तो जरा स्वच्छ धुवून घ्यावा एवढंच.
या संशोधनासाठी 28 वेगवेगळ्या व्यक्तींच्या मोबाईलची सॅम्पल्स वापरली गेली. कार्यालयांमध्ये काम करणारे, मजुरी करणारे, हॉटेल्समध्ये खानसामा म्हणून काम करणारे अशा वेगवेगळ्या लोकांचा यात समावेश होता. 28 पैकी 26 फोन्स हे स्मार्टफोन होते, तर 2 फोन हे जुन्या पद्धतीचे होते.
और उसी तरह से 28 के आसपास हमें फंजाई भी मिले, मॉर्फोलॉजिकली डिफरेंट. उनका ITS region का सीक्वेंस KIA and we come to know कि out of those 28 organisms one particular species, one particular strain was showing different characters.
जीवाणूंच्या 2 प्रजातींसोबत बुरशींचीही एक नवी प्रजाती शास्त्रज्ञांना या संशोधनात आढळली आहे. ही प्रजाती मानव शरीरावर आढळत नाही, पण मोबाईलवर मात्र ती आढळते.
ये एक पायरोनिकिटा टेलीफोनी नाम का फंगस है, तो ये जो है सॉइल से भी मिल सकता है और बाकी जगह से भी आ सकता है. फाइलोजेनेटिक ट्री कंस्ट्रक्ट करके देखा है कि ये जो फंगस है ये दूसरे फंगस से नया है और पहली बार मिला है टू the science, world science को पहली बार मिला.
मोबाईलमधल्या या जीवाणू आणि बुरशींमुळे घाबरून जाण्याचं कारण मात्र काही नाही, पण चिमुकल्यांच्या तोंडात मोबाईल जाता कामा नये हे मात्र पाहावं लागेल. शिवाय मोबाईलची अधूनमधून स्वच्छता करणं सुद्धा हिताचं ठरेल. त्यामुळे मोबाईलवर बोलण्यासोबत त्याच्या स्वच्छतेची सुद्धा काळजी घ्या.
या संशोधनाचं वैशिष्ट्य म्हणजे मोबाईल फोनवरती आढळणारे हे बहुतेक जीवाणू हे मानवी शरीरावरतीच आढळणारे असतात आणि ते अपायकारक नसतात हे या शास्त्रज्ञांनी दाखवून दिलंय. आणि हे करत असताना त्यांना जीवाणूंच्या दोन नवीन प्रजाती आणि बुरशीची एक नवीन प्रजाती शोधण्यातही यश मिळालंय. त्यापैकी जीवाणूची एक प्रजाती मोबाईल फोनचा हा जो पृष्ठभाग आहे, ज्याला आपण स्क्रीन म्हणतो, त्याच्यावरती वस्ती करून राहत असल्याचं आढळून आलंय आणि त्यामुळे हे संशोधन भविष्यातील इलेक्ट्रॉनिकची उपकरणं कशी असतील यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, ABP माझा, पुणे.
आपण कधीच कल्पना करू शकत नाही की मोबाईलच्या स्क्रीनवरती जीवाणू असू शकतात, परंतु या संशोधनानंतर ही गोष्ट प्रामुख्यानं समोर आली आहे.